नमस्कार, गुड मॉर्निंग मित्रा हो. तुमची काय नाहरी बिहरी झाली का नाही? सकाळ बिकाळ झाली का नाही? मी तर नाहरी करून आलो तो, पण इकडं माळात आलो तर बैलांची पण नाहरी चालू आहे. तुम्हाला दाखवतो नाहरी ही. अरे, याची पण नाहरी चालू आहे. अ, नको होडा बिहस. काय रे, बेस लागत काय? त्याला पेंढा घालेला आहे, पेंढा सकाळी सकाळी. हो, पेंढा ती खात्यात. काय रे, बेस? अजून काही लागल तर चटणी बिटणी काही तिखट बिखट कसा बेस हवा तर बेस सांगजास, नाही तर तुम्ही सांगसाल अळणा अळणा दिला पेंढा. तर हो, पेंढा असना भू घालेला आहे त्यांना. आता काय त्याची नाहरी पण होईल, दुपारी होईल, येळही होईल, मस्तपैकी खात्यात. त्यांना आवडलाय ना पेंढा आज. आणि हो, इकडून पण हो एक जण इकडून सोल्या, तो तिकडून चा गोल्या, हो पण खातोय मस्तपैकी. सगळा जिकडं तिकडं मस्त त्यांची नाहरी बिहरी चालू आहे. आता जेवण बिवण मस्त. काय रे, काय अजून लागल तर सांगा हो, लाजायचं नाही, बिंधास, लगेच मी देऊन टाकन. हो तर गोरा तर मस्त सा, हो तर डायरेक्ट वरच चढून खातोय. काय रे, बेस आहे ना? काय अजून काही लागल काय? पाणी बिनी लागल तर ते वहळावर तुम्हाला ठेवेल आहे. हा, नाही तर कमी पडेल तर इंजन लावून देईन तुम्हाला तठ पका पाणी. पण तुम्हाला अठ डायरेक्ट येन भेटणार नाही हो, वहळावर जायला लागल. हा, पहा ना कशी मस्तपैकी खात्यात ही. मग मलाही नाही विचार काय ये खायला काही कोठं ते आता विचारतील सा. ती सांगा तू नाहरी करून आलास ना तर कशीला तुला पाहायचं. मस्तपैकी पहा ना किती पेंढा. काय रे, कसा गोड लागतो का कडू लागतो? अहो तर त्या भाती भिजवेल ना, त्याच्यामुळे जरा पेंढा तसाच हवा. जरा लाजत आहेत, लाजत आहेत ती तिकडे पळणी. हो, तर इकडे मस्तपैकी एक नंबर खातोय. हा, अय उडवा आहे हे. हो रे, हे उडवा आहे. चल चल तिकडे चल, तिकडे चल. ते तो तटला घातलाय तो खाल. चल जा ते तटला. हे उडवा आहे ना आठ. अजून त्या भात झोडेल नाही, तुम्ही अठ खाता. चल चल तिकडे जा, ते तटला खाय.